बालशिवबा आणि मासाहेब जिजाऊंचा जर पुतळा जर उभा नाही राहिला समृद्धी महामार्गाला, तर या अनिल गायकवाडच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला मी सांगतो.
राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवाकडे राज्य शासनानं पूर्णतः दुर्लक्ष केल्याचा आरोप करत मराठा क्रांती मोर्चानं आक्रमक भूमिका घेतली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी एकही बैठक घेतली नाही. पालकमंत्री मराठा समाजाचे असूनही त्यांना याची लाज वाटली पाहिजे, अशा शब्दात त्यांनी जाहीर निषेध नोंदवला. समृद्धी महामार्गावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याचे आश्वासन देण्यात आले होते, मात्र आजपर्यंत तो पुतळा उभारण्यात आलेला नाही. येत्या 12 जानेवारी 2027 पर्यंत पुतळा उभारला नाही तर अधिकाऱ्यांना काळे फसणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. तसेच Sindhkhedraja येथे राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी पंढरपूर धर्तीवर शासकीय पूजा करण्यात यावी, अशी मागणीही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात आली आहे. राज्य शासनानं तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा राज्यभर मराठा क्रांती मोर्चा आंदोलन छेडणार असल्याचा स्पष्ट इशारा यावेळी देण्यात आला आहे.
महाराजांच्या पुतळ्यांची मागणी केली होती, ती पूर्ण होताना दिसली नाही.
बघा, मी राज्याचे कर्तव्यदक्ष माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना भेटून निवेदन दिलं होतं. त्यांनी तात्काळ आदेश केला होता MD Anil Gaikwad यांना, MSRDC चे MD, आणि त्यांनी 2 वर्षामध्ये अनिल गायकवाडला मी 2 वेळा भेटलेलो आहे. त्यांनी अजून कुठली मला स्वतः सांगितलं होतं आपण स्वतः जाव, त्यांनी खाली पत्र पाठवलं, त्याचं एस्टिमेट आराखडा अजून काहीच केलेलं नाही. जर पुढच्या 12 जानेवारी पर्यंत जर बालशिवबा आणि मासाहेब जिजाऊंचा जर पुतळा जर उभा नाही राहिला समृद्धी महामार्गाला, तर या अनिल गायकवाडच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला मी सांगतो.
होती काय नेमकी मागणी आहे?
या पंढरपूरला जसे विठुरायाचे आषाढी एकादशीला आणि कार्तिकीला राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री येतात, तसे या मासाहेब जिजाऊ 12 जानेवारीचे शासकीय महापूजा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी दरवर्षी इथं येऊन एक प्रथा पाडावी आणि आमच्या जिजाऊ भक्तांची जी विनंती मागणी ती त्यांनी पूर्ण करावी.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.